नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. आजच्या विशेष भागात आम्ही घेऊन आलो आहोत एक पवित्र, भक्तिमय आणि उत्साही दर्शन. प्रति पंढरपूर नंदवाळ येथील भव्य रिंगण सोहळा. विठ्ठल नामाच्या जयघोषात भक्तिरसात न्याहाळलेलं हे रिंगण परंपरेला धरून आणि लोकसंस्कृती जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात पार पडत आहे. चला तर मग पाहूया या भक्तिभावाने ओथंबलेला हा अद्वितीय सोहळा, केवळ फक्त INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलवर.
तुझ्या मायेची पांघर ओढू दे देवा, तुझ्या चरणी हात जोडू दे देवा. वाट दाव सखा पंढरीची आम्हा, वाटेला तू आता धावना.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.